चला तर मंडळी, दुपारच्या जेवणासाठी ना मिनी व्हेज थाळी बनवलेली आहे. थाळीमध्ये ना दह्यातील मी छोले बनवलेले आहे, त्याचबरोबर घरच्या साहित्यातच या ठिकाणी तंदुरी नान बनवलेलं आहे. खायला खूप छान झालेली आहे ही व्हेज थाळी. आता ही थाळी बनवण्यासाठी ना रात्रभर एक वाटी छोले मी भिजवून घेतलेले. हे भिजवलेले छोले आपल्याला आता शिजवून घ्यायचे आहेत. छोले शिजवण्यासाठी ना कुकरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये भिजवलेले छोले काढायचे, चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची आणि छोले शिजतंय इतपतच पाणी घालून याच्या मंद आचेवर 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या. आता छोले शिजतंय तोपर्यंत या ठिकाणी छोल्यासाठीचा मसाला तयार करून घेऊया. या ठिकाणी ना 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, दालचिनीचे तुकडे, हिरवे मिरची घेतले, 1 मिनिटासाठी परतायचे आणि आता हे परतलेले खडे मसाले आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. त्याच तव्यामध्ये ग्रेव्हीसाठी ना एक मोठा आकाराचा कांदा कट करून घेतलेला तो परतून घ्यायचा, एक टमाटर मध्यम आकाराचा कट करून घेतलेला तोही यामध्ये घालून परतून घ्यायचा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक तेही यामध्ये घालून चांगले परतून घ्यायचे. नंतर थंड झाल्यावर याची आपण पेस्ट तयार करून घेणार आहोत. या ठिकाणी बघा छोले मसाला तयार झालेला आहे, त्याचबरोबर ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता 4 शिट्ट्या काढून घेतल्यानंतर कुकरही थंड झालेला आहे. छानपैकी या ठिकाणी ना छोले अगदी पुरणासारखे शिजले गेलेले आहेत. दह्यामधील छोले तयार करण्यासाठी या ठिकाणी 2 चमचे फ्रेश दही घेतले, त्यामध्ये 2 चमचे कांदा लसणाची चटणी, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, तसेच तयार करून घेतलेला छोले मसाला अर्धा घालून घ्यायचा आहे. हे सर्व मसाले यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. छोले तयार करण्यासाठी दही आपले या ठिकाणी तयार झालेलं आहे. फोडणीसाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतले, त्यामध्ये 2 तमालपत्र घालून घ्यायचं. तमालपत्र चांगले तेलामध्ये परतले की यामध्ये तयार करून घेतलेली कांदा लसणाची पेस्ट घालून घ्यायची. पेस्ट ही 1-2 मिनिटासाठी चांगली परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये तयार करून घेतलेला छोलेचा मसाला घालायचा. छोलेचा मसालाही 1 ते 2 मिनिटासाठी चांगला परतून घ्यायचा. त्यामध्ये आपण दह्यातील जो पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती घालायची आणि झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटासाठी सतत हलवत आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. आता झाकण काढायचं, परत 1 ते 2 चमचे पाणी घालायचं, झाकण ठेवून आणखीन मसाला हा 1 ते 2 मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. आता मसाला चांगला परतून घेतला की यामध्ये शिजवून घेतलेले छोले घालायचे. छोले चांगले मसाल्यामध्ये परतून घ्यायचे. अगदी अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण छोले शिजवताना आपण यामध्ये मीठ घातलेले आहे, त्याच्या अंदाजानुसार या ठिकाणी मीठ घालून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी थोडीशी कस्तुरी मेथी घालायची, चवीनुसार कोथिंबीरही घालायची आणि झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं ही छोलेची भाजी शिजवून घ्यायची आहे. छानपैकी ना दह्यातील छोल्याची भाजी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण ना नान तयार करून घेणार आहोत. नानसाठी पीठ कसं मळायचं ते पाहूया.
2 वाटी मैदा घेतला, त्यामध्ये 1 वाटी गव्हाचे पीठ घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं, तसेच 1 चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा, 1 चमचा साखर घालायची, तसेच 2 चमचे या ठिकाणी तेल घालून घ्यायचे. सर्व पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. अर्धा वाटी दही घालायचे, तेही या पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर 1 वाटी आपल्याला दुधामध्ये हे सर्व पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं दूध घालून या ठिकाणी तंदुरीसाठीचा जो आटा आहे तो लावून घ्यायचा आहे. पीठ मळताना ना आपण हलक्याशा हाताने हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पीठ मळताना मर्दून मर्दून घ्यायची गरज नाही, हलक्याशा हाताने हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाले की वरून तेल लावायचं आणि झाकण ठेवून अर्धा तास हे पीठ आपल्याला भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून हे पीठ चांगलं फुललं जाईल आणि आपण ज्यावेळी नान लाटू त्यावेळी अगदी छानपैकी सहज नान लाटले जातील. पीठ छानपैकी आता फुललं गेलेलं आहे. चपातीपेक्षा छोटा गोळा काढून घ्यायचा, पिठामध्ये बुडवायचा आणि लांबटसर या ठिकाणी नान आपल्याला लाटून घ्यायचं आहे. त्यावरती थोडीशी कलोंजी पसरून घ्यायची, परत लाटण्याने लाटून घ्यायची, थोडीशी कोथिंबीर लावून लाटण्याने लाटून घ्यायची. अगदी पातळ किंवा अगदी जाडसरही नाही, चपाती लाटतो त्या पद्धतीने आपल्याला साधारण नान लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कडक नान हवा असेल तर पातळ तुम्ही लाटू शकता. आता या ठिकाणी ना मला कडक कुरकुरीत नान हवा आहे, यासाठी अगदी पातळ या ठिकाणी मी लाटी लाटून घेत आहे. नंतर त्यावर कलोंजी आणि कोथिंबीर लावून लाटण्याने परत लाटून आपल्याला दुसऱ्या बाजूने पाणी लावून हा नान आता तव्यावरती भाजून घ्यायचा आहे.
तवा चांगला गरम करून घ्यायचा, गॅस मंद आचेवर करायचा आणि पाणी लावलेली बाजू तव्यावरती घालून घ्यायची. आता गॅस आपण मंद आचेवरच ठेवलेला आहे. तो हलकेसे बुडबुडे यायला लागले की आपल्याला ना खालून नान चांगला भाजला जातो, म्हणजे आपला नान परफेक्ट झाला आहे असं समजावं.
छानपैकी ना वरून बुडबुडे आलेले आहेत आपल्या नानला. बुडबुडे आले की दुसऱ्या बाजूनी गॅसची फ्लेम थोडीशी मध्यम आचेवरती करायची आणि दुसऱ्या बाजूनीही नान आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. छानपैकी या ठिकाणी नान बनवून तयार झालेलं आहे. नान आपण यावरती बटर लावून खाऊ शकतो. थोडंसं बटर लावून घ्यायचं किंवा तूपही लावू शकता. नान या ठिकाणी आपले तयार झालेले आहेत. मिनी व्हेज थाळी या ठिकाणी बनवून तयार झालेले आहे. नानही खूप छान झालेले आहेत आणि दह्यातील छोलेही. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया. धन्यवाद.